केला, पैशाची लढाई जिंकलो. अजितदादाचा पगार किती आहे बघा, साडेतीन लाख रुपये आहे, साडेतीन लाख.
बच्चू कडू, बच्चू कडू.
दत्ताभाऊ भरणेले पगार जातो साडेतीन लाख. पन्नास हजाराचं तरी थोडस जाणार ना, एवढे नका जाणू, आमचेच पैसे जात ना. सकाळी तोंड घासलं तरी पैसे तुमच्या तिजोरीत जाते, चहा पिला तरी तुमच्या तिजोरीत पैसे जात, गाडीला किक मारली तर तुमच्या तिजोरीत पैसे जात, सगळे पैसे आमचे जमा होतं आणि पगार यांचा वाढतोय. दोन हजार दहा मध्ये आमदाराचा पगार सत्तर हजार होता आणि आता आमदाराचा पगार अडीच लाख रुपये झाला. निवडून आम्ही दिलं, पगार त्याचा वाढला. ज्याला दोन पाय नाही, हात नाही, डोळे नाही, त्याच्यासाठी लढून लढून पैसे वाढतं. आता आठवा वेतन आयोग येतं, मग मजा आहे. तुम्ही राहा अठ्ठावीसशे आणि पस्तीस रुपये वाजवत जा घंटा त्या मंदिरात जाऊन, जय महादेव जय श्रीराम. एवढं म्हटलं का जमतं तुमचं. बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ आहे. आता काय सेफ आहे भेंड? आता सेफ काय? रोज आठ ते नऊ शेतकऱ्यांची आत्महत्या होतय. अरे मोदीजी सरकार हिंदूचं, हिंदुत्वाचं सरकार वरते आहे, खाली पण आहे आणि मरते पण हिंदू. लाज वाटू द्या थोडी. निवड जय श्रीरामाचा नारा घेऊन चालत नाही, प्रभू रामचंद्राचा आदर्श घेतला पाहिजे आणि ते तुमच्या कुळातही नाही मुळातही नाही चाले हो. फक्त आम्ही हिंदुत्वाचं नाव घेऊन मत घेता तुम्ही. कधी इस्लाम खतरे में आ जाता है और कभी हिंदू खतरे में आता है. सच में मेरा किसान खतरे में है, पण तो उठून पेटत नाही ना रे. जातीत आहे ना तो भांडलेला. जाती पातीत भांडत राहिला म्हणजे बरं तुमचं सगळ्यांचं. गावागावात भानगडी लावून ठेवल्या. टीव्हीवर पाहिलं ना, मीडियावर, तर आता रामदासन परब संपला, आता एक नवीन शोधन ते. यानं काय म्हटलं त्यानं काय म्हटलं, जोड्या लावून आहे का ते मधात ते पराडकर आणि जयंतराव पाटलाची कुस्ती दाखवली. चार दिवस येणं तसेच घेतले, राहिला आमचं ते पेंडिंग, तिकडे वाद गेलं ते. हे तुम्हाला घुमवतात, हे मीडियावाले लय भारी आहे, हे कॅमेरावाले भारी नाही आहे. हे जे वरचे बसले आहे ना, हे तुमचे नाही आहे सांगतोय, हे अर्धे सगळे अरबपती आहे. हे लय कोण विचारतोय? यानं किती काय इकून पाठवलं तर दाखवायचं काय ते ठरवतं ना. याच्या आधी काही नाही आहे. ह्या कॅमेरावाल्याला पगार विचारा किती भेटते, दहा हजार पंधरा हजार. या पत्रकारांना तर ते थोडा बरा असन, कायच्यातच काही नाही ना, पेन्शन आहे ना काही नाही. यांची बातमी याच्या मीडियावर येत नाही, एवढे वांदे आहे यांचे. मी सभागृहात बोलत होतोय का बा तुम्ही सगळे मीडियावाले, कॅमेरावाल्याचं काय रे, त्या पत्रकाराचं काय रे, त्याचं भविष्य काय, तुम्ही किती पैसे कमावले या मीडियावाल्यानं, काढू का सगळे बाहेर?
सगळा अरबपतीवाल्यांच्या हाती मीडिया गेलाय. तुमच्या हाती काय? ते व्हॉट्सअप आणि युट्यूब पाच जा टाकत जा, त्याच्यातही ते दुसऱ्या बायाचे काही खेळणे, ते मटण असं केलं, डाळभाजी अशी केली, याच्यात जास्त चालू असतं. शेतकरी किती लुबड डुबला ते पण दिसत नाही. सारख्या बातम्या, रामदासजीनं असं म्हटलं, परबनं असं म्हटलं, पराडकरनं असं म्हटलं, जयंतरावनं असं झालं, हे उठले ते बसले, आता जागे होते, उठा, दाखवा द्यायचे तोंड सगळे. आम्ही मरतोय तर काही नाही. I love Mohammed म्हटलं तर दंगल होतं, साडेसहा लाख शेतकरी मेला तर गावही बंद राहत नाही. वा रे शेतकरी, का का किसान है ये, कहाँ से आया है? जातीच्या नावानं पेटायला वेळ लागत नाही आणि इथं पेटलंय तरी पेटत नाही. वा, कसं होणार आहे आमचं चांगलं? आज कर्जा मागं कर्ज आमच्या अंगावर होतंय आणि पैसे नाही म्हणून सांगतोय. तुमच्या अंगावर कर्ज आहे का? इथे एकही कर्जबाजारी शेतकरी नाही आहे. हात वरती करा बरं, सगळे मस्त. आणि एकही नका युवा आंदोलन आले.